वाफेवरल्या सलपापड्या करण्यासाठी इथं एक किलो हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा आपण स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता ह्याला आपण भिजत घालायचं आहे. ह्याला एकदा धुवायचं आहे आणि ह्याचं तीन दिवस आपण ह्याला तांदूळ भिजवायचं आहे आणि ह्याचं रोज पाणी बदलायचं आहे आपल्याला. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचं पाणी देऊया आपण ओतून. त्याच्यात आता आपण दुसरं पाणी ओतूया. तर तांदूळ आपण हे भिजत ठेवायचे आहेत आणि याचं उद्या परवा पाणी भिजत घाल बदलायचं आहे आपल्याला. तर हा भिजत ठेवूया. तीन दिवस आपण याचं पाणी बदलत राहायचं आहे. आज तांदळाचा तिसरा दिवस. तांदळाचं पाणी आपण आता काढून घ्यायचं आहे बाजूला आणि तांदूळ आपण हे नितळत द्यायचे आहेत चाळणीमध्ये आणि ऊन उन्हात वाळत घालायचे आहेत. तांदूळ चाळणीमध्ये नितळत ठेवले आहेत. थोडे कोरडे झाले की आपण ह्याला कडकडीत उन्हात वाळून वाळवून करायचं आहे याचं. ही एक आपण ओढणी हातरली आहे चटईखाली. आता हिच्यावर आपण हे जे तांदूळ आहेत निथळलेले ते पसरून वाळवून घ्यायचे आहेत. चांगले कडक होऊ द्यायचे आहेत. आता हे आपण वाळवल्यावर काढून घ्यायचे, मग पीठ दळून आणायचे. आज चौथा दिवस आपण पीठ दळून आणलेलं आहे आणि आज आपण सालपापड्या तयार करणार आहे. चला आपण सुरू करूया सालपापड्या बनवायला. हे आपण डब्यामध्ये गिरणीतून पीठ दळून आणलेलं आहे. आता ह्याच्यातलं एक ग्लास पीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ कालवून घ्यायचं आहे. एक ग्लास पीठ हे त्यातलं मी एका बाउलमध्ये ओतून घेतलं आहे आणि त्याच्यात आता हे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे घालून. याच्यात आता आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. भजीसारखं असं जरा सैलसर पीठ कालवून घ्यायचं आहे. पहा असं मस्त हे सैलसर असं हे पीठ आपण जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं सैलसर पीठ करून घेतलं आहे. आता याच्यात आपल्याला दोन ताटं लागणार आहेत आणि ही पापड शिजल्यावर आपण पिन घेतलेली आहे.
वाफेवरल्या पापड्या करण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. अर्ध अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त अर्धा पाणी घेतलेलं आहे भांडं. आपण चांगलं उकळू द्यायचं आहे आणि आता आपण पापड तयार करायला सुरुवात करूया. दोन ताटं रेडी ठेवायची, एक झालं की पटकन दुसरं घालता येईल. आता ह्याच्यावर आपण एक चमचा बरोबर मध्यभागी पीठ घालून घ्यायचं आहे. पहा, हे असं ताट गोल गोल फिरवायचं आहे आपल्याला. वाफेवरल्या पापड्या एकदम मस्त छान फुलतात आणि खायलाही खुसखुशीत मस्त लागतात चवीला. आता हे पापड आपलं गोल होत आलेलं आहे. बघ, अशा प्रकारे हे मी ताटावर पापड केलेलं आहे. पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता याच्यावर हे पापड आहे ते असं सरळ ठेवायचं आहे. एक दोन तीन सेकंद हे जरासं सुकलं की मग पलटी करायचं आहे. याच्यातलं पाणी आता हे सुकलेलं आहे पापडाच्या, आता हे ताट आपण पलटी करायचं आहे. एक मिनटं आपण ह्याला चांगलं शिजू घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यात दुसरं पापड करायला घेऊया. ह्या ताटामध्ये अजून एक चमचा आपण पीठ घ्यायचं आहे. त्यालाही असं गोल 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 फिरवून घ्यायचं आहे ताट. एक झाला की लगेच एक पटपट हे पापड होतात. पहा, आता हा पापड काढून घ्यायचा. आता आपला हा पापड आपण असा काढून घ्यायचा आहे, शिजलेला आहे. आता हा आपण खाली एका ह्याच्यामध्ये पाणी एका परातीमध्ये घेतलं आहे, त्याच्यावर हे पा थंड करण्यासाठी ताट ठेवून द्यायचं आहे. तसंच लगेच आपण हा पापड लगेच दुसरा ठेवायचा आहे पापड तयार करायला. पापडचं ताट थंड झालं की त्याचं मस्त कडानी ह्याला पाणी लावून घ्यायचं आहे कडानी, आणि एकदम अलगद आणि छान निघतो. पुन्हा हे ताट पुसून चांगलं कोरडं घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि त्याच्यात पुन्हा आपण पीठ घेऊन एक चमचा, आता हा तिसरा, असंच आपण हे पापड आता आपण दुसरा पापड असं पापडाला हे परत पाणी लावून घ्यायचं आहे कडनी आणि पिनीच्या साहाय्याने अलगद कडनी असं त्याच्या कड्या सोडून घ्यायच्या आहेत पापडाच्या. आणि पहा मस्त असा छान पापड झाला आहे. हा एका सुप्या सुपावर आपण पापड काढून घेतलेला आहे. पहा असा हा पापड तयार झालेला आहे. ताट प्रत्येक वेळी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मगच पापड करायला घ्यायचा दुसरा. कोरडं पुसून घ्यायचं. पहा असे हे एका सुपावर मी सगळे सहा पापड केलेले आहेत. आता आपण ह्याला उन्हामध्ये वाळत घालूया. आपण एक प्लास्टिकचा पेपर हातरला आहे, त्याच्यावरचे सूप आहे. सुपावरचे पापड आपण या प्लास्टिकच्या पेपरवर व्यवस्थित असंच टाकून देणार आहोत. असेच पापड हे सगळे मी टाकून घेणार आहे. त्याला चांगलं ऊन द्यायचं आहे, चांगलं कडक वळवायचे आहेत. वाळल्यावर मी तुम्हाला तळून दाखवेलच.
पहा, एका ग्लासाच्या ह्या आपल्या सा वाफेवरल्या पापड्या तयार झालेल्या आहेत.
बाकीचे असेच पापड मी करून घेणार आहे.
आता ह्याला चांगला उन्हात आपण कडकडीत वाळवायचं आहे.
पहा आपल्या या एका ग्ला ग्लासापासून खूप साऱ्या पापड्या परात भरून मिळालेल्या आहेत. पंधरा ते वीस पापड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आता एक पापड मी तुम्हाला हे तळून दाखवते. खूप छान फुलतो वाफेवरला पापड. रेशनच्या तांदळापासून आपण हे पापड बनवलेले आहेत. कढईत आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आता हा पापड आहे तो आपण या तेलात टाकूया. पहा किती छान फुललेला आहे पापड मस्तपैकी. हा तवा पुरणार नाही इतका मस्त पापड झालेला. खूप मस्त पापड झालेले आहेत. पहा पांढरा शुभ्र असा मस्त हा एकदम छान. मी तोडून दाखवते तुम्हाला. एकदम कुरकुरीत हलके फुलके छान असे पापड झालेले आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.